आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू. मृत्यूस जबाबदार असणाऱ्या पोलिसांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आरपीआयची मिरजेत निदर्शने. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीतील झालेल्या मृत्यू प्रकरणी जबाबदार असणाऱ्या पोलिसांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मिरजेत निदर्शने करण्यात आली. यावेळी निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी याला मारहाण करणाऱ्या पोलिसांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच दोषी पोलिसांना नोकरीतून बरखास्त करावे आणि मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला शासनाकडून पंचवीस लाखाची मदत तात्काळ देण्यात यावी अशा मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मिरजेच्या तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी आरपीआयचे जिल युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, आरपीआय शहर जिल्हा अध्यक्ष पोपटराव कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, आरपीआय मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, नंदकुमार कांबळे, हनुमंत कांबळे, अनिल कांबळे, सागर आवळे, विक्रांत वाघमारे, अजित कांबळे, पवन कांबळे, हेमंत कांबळे, शब्बीर शेख, रसिक जकाते, अविनाश साठे, अभिनव कांबळे, दीपक वाघमारे, तेजस कांबळे, संजय कांबळे, राहुल जाधव, रोहित आवळे, अमर खरात, विकी नांद्रे व गौरव वाघमारे आणि संतोष कांबळे आंदोलनात सहभागी झाले होते.
परभणीमध्ये देशाचे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची विटंबना ज्या मूर्खाने केलेला आहे त्याच्यावर चौकशी होऊन कठोर कारवाई करण्यात यावी. या भारत देशामध्ये ज्या ज्या महापुरुषांचं योगदान आहे त्या महापुरुषांचा कुठल्याही जाती धर्माचा कुणीही असो विटंबना जर केली तर त्याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल हो करावं ही आमची मागणी आहे. आणि बी जे पी सरकार यांना बी आमचं आव्हान आहे की तात्काळ जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई केली नाही तर Republican Party of India Athawale यांच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.